घेतल्या, ते एक संभाजीनगरमध्ये घेतली आणि बाकी ह्या सगळ्या बंधूंनी ज्या सभा घेतल्या ते ठाणे, नाशिक, मुंबई अशा सभा झालेल्या आहेत.
तीन इथे घेतल्या.
राजीव सर, तुम्ही दोन हजार सात ते नऊचा काळ फार जवळून पाहिला. त्यावेळेला नेमकं आपलं स्टार माझं आलेलं होतं. त्यावेळेस मनसेमध्ये जी धग होती, विचारांची निष्ठा होती, काम करण्याची तयारी होती, ती पूर्णपणे या निवडणुकीमध्ये अदृश्य झालेली होती. या वेळेला ते अवलंबून होते की मराठी माणूस अस्तित्वासाठी एकत्र येईल, शिव शिवतीर्थावरची सभा होईल आणि मतदान होईल. पण जर मेहनत केली असती त्यांनी फार व्यवस्थिशीर योजनाबद्ध पद्धतीने रणनीती आखून निवडणूक लढली असती तर कदाचित ते शंभर पर्यंत गेले असते. हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की हे जे आकडे आहेत हे आकडे भाजपसाठी चिंताजनक आहेत, कारण ठाकरेचं अस्तित्व मागच्या दोन निवडणुकामध्ये उताराला लागलं होतं. मी संपलं असं म्हणणार नाही, कारण राजकारणात कधीच कोणी संपत नसतो. विधानसभेमध्ये ठाकरे वीस वर येऊन थांबलेले होते आणि त्यानंतर आता त्यांच्याकडं जे माजी नगरसेवक होते, जे दोन हजार सतराला निवडून आलेले, ते अवघे पस्तीस ते छत्तीस होते. असं असताना ठाकरे त्रेसष्ट वर जाणं याचा अर्थ भाजपला मुंबईत त्यांच्याशी पुन्हा दोन हात करणं हेच आलं. आणि दुसरं, शिंदेचे आकडे कमी होणे म्हणजे एकनाथ शिंदेंनी जी रणनीती आखली होती महायुतीसोबत जाऊन, तर त्यांचे आकडे जे कमी झालेत हे त्यांच्यासाठी सुद्धा मुंबईमध्ये धोक्याची घंटा आहे.
नाही, मला अभिजित याच्यामध्ये म्हणजे हे जे मी बोलतोय ते फार धारिष्ट्याचं होईल, पण ज्या पद्धतीनं हिंदी सक्तीचा मुद्दा आणला गेला पुढं, तर अशी शंका यावी की जणू ठाकरे बंधूंनी एकत्र यावे, त्यांच्यामध्ये हे सगळं जमावं यासाठीच जणू प्लॅन करून तो मुद्दा पुढं आणला गेला असावा, अशा पद्धतीनं ते सगळं राजकारण झालं. कारण असं आहे की नवीन शैक्षणिक धोरण जे आहे, जे सांगतं की तुम्ही मातृभाषेतून शिक्षण द्या, जे मातृभाषेचा पुरस्कार करतं, ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे फक्त माध्यमच नाही तर तुम्ही सगळ्या म्हणजे विज्ञान सुद्धा लोकल मदर टंगमधनं मातृभाषेतून द्या, असं जेव्हा नवीन शिक्षण धोरण सांगत असताना फक्त महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचा मुद्दा येतो, तो मुद्दा आल्याबरोबर दोन्ही बंधू एकत्र आले त्या निमित्तानं, तर ठाकरेंचं ते जे काही आहे नाव, ब्रँड, तो राहावा अशीच आणखीन कुणा लोकांची इच्छा होती की काय असं वाटावं, असं अशी परिस्थिती आहे. हा झाला एक भाग. दुसरा जो मुद्दा म्हणजे ज्याची तू आठवण करून दिलीस, दोन हजार नऊच्या निवडणुका जर आपल्याला आठवत असतील तर राज ठाकरेंच्या सभा मग त्या विक्रोळीमध्ये होत होती, भांडूपमध्ये होत होती, घाटकोपरला होत होती, ती पश्चिमी उपनगरांमध्ये होत होती आणि त्याचा परिणाम दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये चौदा ठिकाणी त्यांना यश मिळालं होतं विधानसभेमध्ये सुद्धा. तर ते तो जो करिश्मा त्यांना दाखवता आला होता त्याचं या निवडणुकीमध्ये मी पूर्ण सहमत आहे, काहीच त्याच्या जवळपासचंही दिसलं नाही.
हो, गणेश नाईक आणि सुषमा अंधारे दोघ जण सध्या आपल्या सोबत आहेत. तर आपण सगळ्यात आधी गणेश नाईकांकडे जाऊयात. गणेश नाईकजी, महानगरपालिकेतल्या विजयाबद्दल खरं तर सगळ्यात आधी आपलं अभिनंदन आणि पहिली प्रतिक्रिया आपली या विजयानंतरची.
धन्यवाद धन्यवाद. हा नवी मुंबई महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष झालेला विजय हा नवी मुंबईच्या सुजाण जनतेचा विजय आहे आणि कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाचा विजय आहे.
हम्म
त्याचबरोबर माननीय नरेंद्रजी मोदी यांनी देशाचं जे प्राबल्य जगाला दाखवलं, माननीय devendra fadnavis यांनी राज्याची प्रगती अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये गतीनं वाढवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर संघटनात्मक राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी जी कार्यकर्त्यांमध्ये एक चैतन्य निर्माण केलं आणि त्याचा परिणाम म्हणून नवी मुंबईच्या जनतेनं हे यश दिलेलं आहे.
गणेश नाईकजी, आपण म्हणाला होता टांगा पलटी आणि घोडे फरार नाही तर गायब करू. हा निकाल आपल्याला टांगा पलटी केलेला आहे आपण असं म्हणता येईल गणेश नाईकजी?
नाही, त्यांच्याशी बहुधा संपर्क तुटलेला आहे. सुषमा अंधारे आहेत आपल्यासोबत. गणेश नाईकजी, आपण नेटवर्कमध्ये बहुधा नाही आहात, त्यामुळे आपला आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाही. सुषमाताई, तुम्हाला आवाज ऐकू येतोय? सुषमाताई, शिवसेना भवनाच्या बाहेर तुम्ही आहात, तुमची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. माझा आवाज पोहोचतोय का आपल्यापर्यंत? बहुधा काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांच्याकडे पण आपला आवाज पोहोचत नाही. पण गणेश नाईकजी, आपल्यापर्यंत जर आवाज येत असेल तर अश्विन आपल्याला प्रश्न विचारतोय.